आज जागतिक महिला दिन. नुकत्याच जाहीर झालेल्या राष्ट्रीय कुटुंब आरोग्य सर्वेक्षणानुसार गेल्या दहा वर्षामध्ये सामाजिक, आर्थिक क्षेत्रासह अन्य क्षेत्रातही स्त्रियांचा टक्का वाढतोय. पाळण्याची दोरी धरणाऱ्या हातांनी एकशे चार उपग्रहांच्या यशस्वी उड्डाणामध्ये मोलाचा हातभार लावलाय. एकविसाव्या शतकातलं स्त्रीचं वास्तव, तिची मानसिक आंदोलनं आणि तिच्या सक्षमीकरणामध्ये समस्त व्यक्तींचं सहकार्य यावर प्रकाश टाकण्यासाठी मानसोपचारतज्ज्ञ डॉक्टर शुभांगी पारकर आणि सामाजिक कार्यकर्त्या वृषाली मगदुम या आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेल्या आहेत. नमस्कार दोघींनाही, दोघींचंही या साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये स्वागत आणि महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
नमस्कार.
पारकर मॅडम, यावर्षीचं घोषवाक्यच आहे बदलासाठी धाडसी व्हा. काय सांगाल तुम्ही याविषयी?
Be bold for the change हे खूप महत्त्वाचं कन्सेप्च्युअल वाक्य आहे आणि ते अशासाठी महत्त्वाचं आहे की आपण अनेक वर्षांपासनं स्त्रीच्या अस्तित्वासाठी किंवा तिच्या वेलबिंगसाठी, भल्यासाठी अनेक बदल समाजात व्हावे, त्याच्यासाठी पॉलिसी बदलायला हवी, अनेक प्रोजेक्ट्स यायला हवे, अनेक प्रोग्राम व्हायला हवे असं आपण म्हणतोय. पण हे सगळे जे बदल आहेत हे खूप हळूहळू होत आहेत आणि याच्यामध्ये स्त्रींवर स्त्रियांवर होणारे अत्याचार, लैंगिक अत्याचार, डोमेस्टिक व्हायलन्स किंवा ज्याला आपण स्त्री पुरुष असमानता किंवा भेदभाव हा अजूनही जरी तो मिटायला सुरुवात झाली तरी अजून खूप वेळ लागणार आहे. आणि हे सगळं घडवून आणण्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे स्त्रीने हे अतिशय स्ट्रॉंग होणं, हा चेंज आणण्यासाठी हे खूप महत्वाचं आहे, कारण त्याच्याशिवाय हे बदल सहजगत्या होणार नाही.
मगदुम मॅडम, तुम्ही खूप वेगळ्या क्षेत्रात काम करता, वेगळ्या पद्धतीच्या वेगळ्या स्तरातल्या स्त्रियांबरोबर तुमचं काम आहे. तुम्ही स्वतः ह्या घोषवाक्याकडे कसं बघताय?
मला असं वाटतं की हे बदल व्हायचा असेल तर बाईनं बोललं पाहिजे आज, आणि बोलण्यासाठी तिला बळ एकवटावं लागतं आणि ते बदल त्यांना अगदी छोट्या छोट्या गोष्टींमधून हवे असतात की मला अजून शिकायचंय, मला माझ्या पायावर उभं राहायचंय, मला इतक्यात लग्न नाही करायचं आहे किंवा मला ह्या गोष्टी करायच्या आहेत, आणि त्या सगळ्या त्यांच्या आत्मविश्वासाशी आणि आत्मसन्मानाशी संबंधित असतात.
हम्म हम्म
आणि मग या गोष्टी करायला मिळणं हा जो बदल आहे आणि तो बदल येण्यासाठी आज महिलांना आणि मुलींना जे धाडस दाखवावं लागणार आहे आणि ते धाडस त्यांनी दाखवलं तर ह्या छोट्या छोट्या गोष्टींमधले बदल त्यांना मिळणार आहेत.
हम्म
आणि म्हणून हे घोषवाक्य खरोखर यावर्षीचं खूप सार्थ आहे असं मला वाटतं की धाडसी व्हा तुम्ही, बदल हवा असेल तर.
हम्म हा पारकर मॅडम, एकूणच महिलांची, कारण नागरी वसाहतीमध्ये तुमचा वावर जास्ती आहे किंवा तसे पद्धतीचे पेशंट्स तुम्ही खूप खूप मोठ्या प्रमाणात हाताळताय. एकूणच स्त्री घराबाहेर पडली, सक्षम झाली, साक्षर झाली, हे जरी बाह्य रूपाने चित्र दिसत असेल तरी पण तिच्या मानसिक बदलांविषयीचा अभ्यास तुमचा कदाचित काही वेगळा असेल. काय सांगाल त्याविषयी?
चित्र बदलत आहे आणि आपल्या अस्तित्वाविषयी तिची संवेदनाशीलताही वाढत आहे. म्हणजे की स्त्रीची आता स्वप्न, तिच्या ध्येय, आकांक्षा हे सगळं वाढतंय आणि आपण फरक बघतोय. म्हणजे की आपण साधारणतः रिसर्चमध्ये म्हणा किंवा आर्थिक क्षेत्रात म्हणा किंवा सामाजिक क्षेत्रात म्हणा स्त्रियांमध्ये बदल होतोय, पण हा टिप ऑफ the iceberg आहे.
हम्म हम्म
म्हणजे जी स्त्री पुढे जाते ही त्या सगळ्या स्त्रीची प्रतिनिधी आहे असं मानता येत नाही. अजून बरेच बदल व्हायचे आहेत, पण तरीही आपण जेव्हा परिपक्वता पाहतोय, मॅच्युरिटी पाहतोय, तेव्हा स्त्रीच्या मनात हे होणारे बदल आवश्यक आहेत हे कुठेतरी रुजलेलं आहे. म्हणजे की जिथे शक्यता आहे, शहरी वातावरणात शक्यता आहे, स्त्रीला शिक्षण घेता येतं आहे किंवा स्त्रीला तिचं करिअर घेता येते किंवा जसं त्यांनी म्हटलं की आपल्याला काय करायचं किंवा काय करायचं नाही हे ठरवता येत आहे. पण तरीही ते जेव्हा आपण कृतीत पाहतो किंवा ॲक्शनमध्ये पाहतो तर तिथे एक गॅप आहे.
हम्म हम्म
म्हणजे की हे हे वाटते इथपर्यंत आपण वाटचाल केलेली आहे, पण ती जी गॅप आहे ती अजून पुढे जायला हवी.
हम्म
कारण की स्त्रीला जेव्हा आपण केंद्रस्थानी ठेवून बऱ्याच गोष्टी करतो, शिक्षण असो वा आरोग्य असो, तेव्हा ते स्त्रीच्या कुटुंबासाठी, समाजासाठी, देशासाठी आणि पुढच्या पिढीसाठी खूप आवश्यक आहे.
हम्म हम्म.
कारण खूप बदल घडू शकतात हे आपण लक्षात घ्यायला हवं.
आज पंतप्रधान त्यांच्या भाषणात हे बोलले, मुख्यमंत्री बोलले, म्हणजे तो सार्वत्रिक विचार आहे, शेवटी आंतरराष्ट्रीय विचार आहे.
येस.
मगदूम मॅडम, जेव्हा स्त्रीला वाटतं की मला पुरुषांच्या बरोबरीनं सगळे समान हक्क आणि अधिकार मिळायला पाहिजेत, अनेक ठिकाणी तिला ह्यासाठी झगडा पण करावा लागतो, पण अनेकदा स्त्रिया पुरुषांच्या सहकार्यानेच त्या पुढे जात असतात. या गोष्टीकडे तुम्ही कसं बघता?
खरं तर संविधानानं आपल्याला स्त्री पुरुष समानता दिलेली आहे, पण प्रत्यक्ष कृतीमध्ये, व्यवहारामध्ये किंवा कौटुंबिक पातळीवर मुलींना आज जी अपेक्षित आहे समानता ती त्यांना दृष्टोपत्तीस येत नाही.
हम्म
आत्ता जेव्हा ते आठ तास बाहेर नोकरी करतात, करिअर करतात, तेव्हा त्यांना असं वाटतं की मी घरामध्ये आल्यावर कौटुंबिक पातळीवर मला पुरुषांचा सहभाग मिळाला पाहिजे. पण तो आज मिळताना पण आपल्याला दिसतो आहे, पण तरीसुद्धा एक चौकट आहे समानतेची आणि ती चौकट या मुलींना सारखी बोचत राहते आणि पुरुषांना ती चौकट दिसत नाही, कारण त्यांना ती व्यवस्थेचा भाग आहे असं वाटतं.
हम्म हम्म
आणि तेव्हा मला असं वाटतं की आज मुलींच्यावरच ही जबाबदारी आहे की ती समानतेची चौकट मुलांना दाखवण्याची.
म्हणजे त्यांच्यावर जे पारंपरिकतेचं दडपण स्त्री नकळत घेते ते त्यांनी थोडं कमी केलं पाहिजे.
हां हां बरोबर आहे. हां, आणि आज मुलं गोंधळलेली आहेत.
हम्म.
आत्ता जी बदलाची अपेक्षा करणारी आपली मुलगी आहे तिच्यावर मला कसं वागता येत नाही, मला वागता येत नाही, तर ही गोंधळाची अवस्था दूर करणं ही जबाबदारी आता आहे आपल्यावर असं मला वाटतं. आणि ती दृष्टोपतीस येईल आपल्याला समानता.
पारकर मॅडम, स्त्रीला तिचं अस्तित्व जपण्यासाठी बऱ्याचदा खूप कणखर निर्णय घ्यावे लागतात, याविषयी तुम्ही काय सांगाल? खरंच ती तेवढी सक्षम आहे का? ती कणखर निर्णय घेताना दिसतीये का? नवी पिढी जी आहे खास करून, किंवा जी पिढी बाहेर पडली आहे, सजग झाली, शिकली आहे, त्यांच्या बाबतीत असं जाणवतंय का खरंच की कणखरपणा त्यांच्यात आहे किंवा अपेक्षित आहे?
याच्यामध्ये एक आपण महत्त्वाचं लक्षात घ्यायला पाहिजे की स्त्रीला मल्टिपल भूमिका आहेत, अनेक भूमिका आहेत. म्हणजे की तिला असं वाटतं की आपण आई म्हणून तितकंच सक्षम असलं पाहिजे, तितकंच कमिटमेंट असलं पाहिजे, किंवा पत्नी म्हणून कमिटमेंट असलं पाहिजे, कामावरती जातो करिअरमध्ये कमिटमेंट असलं पाहिजे, भगिनी म्हणून कमिटमेंट आहे, मुलगी म्हणून कमिटमेंट आहे. या सगळ्या भूमिकातनं जाताना तिला जे जो स्ट्रेस होतो, कारण हा मल्टिपल भूमिकांचा स्ट्रेस आहे, तो एका भूमिकेचा स्ट्रेस नाहीये. तो जो स्ट्रेस आहे त्याच्यातनं तिची कुचंबणा होत असते हे खरं. कारण कॉम्प्रोमाइज करायचं तर नक्की कुठे करायचं, करिअरमध्ये कॉम्प्रोमाइज करायचं की घरात कॉम्प्रोमाइज करायचं? आणि याच्यामध्ये शेवटी काय होतं की पारंपरिक किंवा ज्याला आपण ट्रॅडिशनल भूमिकेतनं तो तिचा पगडा आहे आजही. आणि जेव्हा तिला कॉम्प्रोमाइज करायचं असतं तेव्हा पुढचं करिअरमधली पुढची भूमिका घ्यायच्या ऐवजी किंवा पुढचं आपण प्रमोशन घ्यायच्या ऐवजी ते कदाचित ते प्रमोशन नाकारते, कारण तिला मुलांना सांभाळायचं आहे. आणि ही जो भाग जो आहे तिच्या भावनेचा, कारण निर्णय भावनेने घेतले जातात, याच्यामध्ये आपल्याला चूक आहे असं म्हणता येत नाही, परंतु अतिभावूक होणं आणि आपल्या आयुष्यातले काही निर्णय जे महत्वाचे असतात की ज्याने आपलं आयुष्य बदलू शकतं, हे घेताना एक कणखरपणा आवश्यक आहे आणि तो अस्तित्वाचा कणखरपणा आहे. आजही स्त्रीला हे पुष्कळ धोके आहेत. आज तिला साधारणतः लैंगिक छळ आहे, हा किंवा तिला अतिशय इंटिमिडेशन येतात, तिला साधारणतः घाबरवलं जातं वगैरे. आणि हे जे संपूर्ण जे आहे तिची लिडरशिप कुठेतरी कमी पडते. जर आपण स्त्री पुरुषांच्या तुलनेने पाहिलं तर तिला तिच्यामध्ये ती क्षमता आहे, पण ती लिडरशिप ही समान पातळीवर जगात कुठेच नाहीये.
हम्म.
म्हणजे की स्त्रीच्या लिडरशिपमध्ये आपल्याला ती कमी वाटते पुरुषांच्या मानाने. तर हे जे सगळं आपण पाहत असतो आणि जेव्हा आपण स्त्री पुरुष समानता ही जेव्हा मला काय म्हणायचं की स्त्रीचा हक्क हा मानवी अधिकारा इतकाच महत्वाचा आहे आणि हा हक्क जर तिला मिळवायचा असेल तर ती प्रेरित झाली पाहिजे आणि त्याच्यासाठी तिच्याकडे एक कणखरपणा असणं आवश्यक आहे.
महत्वाचं आहे. मगदूम मॅडम, तुम्ही कचरा वेचक महिलांसाठी गेली अनेक वर्ष सातत्यानं काम करत आहात, ज्या अजून एकूणच विकासाच्या आणि समाजाच्या मुख्य प्रवाहापासून बऱ्यापैकी ज्यावेळी तुम्ही काम केलं होतं तेव्हा तर त्या खूप तुटलेल्या होत्या. आता कालौघामध्ये तुमच्यासारख्या काही संस्थांनी मोठं काम पण उभं केलेलं आहे. आज घडीला तुमच्या संस्थेच्या स्वतःच्या इमारती आहेत, वेगवेगळे प्रोजेक्ट तुम्ही राबवता आणि दानशूर लोकांच्या मदतीमधनं हे उभं झालेलं काम आहे. त्यांच्या सक्षमीकरणामध्ये जे स्थित्यंतर आलेली आहेत आत्ताच्या घडीला ते तुम्ही जवळून बघितले, त्याविषयी काय सांगाल, खास करून त्यांच्या मुलांविषयी?
स्त्रीमुक्ती संघटनेच्या माध्यमातून आम्ही जेव्हा दोन हजार साली काम सुरू केलं तेव्हा या सगळ्या स्त्रिया हिंसाचाराच्या, नवऱ्याच्या हिंसाचाराच्या बळी होत्या, अंधश्रद्धा होती, शिक्षण नाही. आत्ता परिस्थितीत बदल नाही झालेला, पण आज बचत गटाच्या माध्यमामधून त्यांनी आपली ताकद ओळखली आहे. आज घर ती बाई कचरा वेचक बाईच घर चालवते, दिवसभर कचऱ्यावर जाते, संध्याकाळी येते, आंघोळ करते, चहा पिते आणि त्यानंतर ती स्वयंपाकाला लागते. चुलीवर स्वयंपाक जेव्हा करायला लागते तेव्हा हा नवरा कुठेतरी काम करतो न करतो, दारूच्या गुत्त्यावर जातो, दारू पिऊन घरी येतो, हिला मारझोड करतो. आत्ता तिला जी ताकद आलेली आहे, मी एकच उदाहरण देते, आमची दिघ्याची तारा पवार, कचऱ्यातून बाहेर येण्यासाठी आम्ही तिला हातगाडी दिली आणि ती इतकी खुश झाली. त्या हातगाडीमधून ती पन्नास रुपयेमध्ये घर चालवायची, त्यातले तीस रुपये ती पतपेढीमध्ये टाकायची आणि वीस रुपये नवऱ्याला दारू प्यायला द्यायची आणि हे इतक्या आनंदानं आम्हाला सांगायची. पण वीस रुपयेवर त्याची दारू भागेना. आणि म्हणून मग आत्ता जो आम्हाला बदल दिसतो की आज ह्या महिला पोलीस स्टेशनला जायला शिकल्या किंवा आज मुलांनी शिकावं असं वाटतं, आरोग्यासाठी दवाखान्यात आपण गेलं पाहिजे हे जे वाटतं. इव्हन रेशन मिळालं नाही तर आज त्या रेशनिंग दुकानदाराच्या डोक्यावर बसून ते रेशन घेऊन येतात. आणि आज वस्तीमध्ये त्यांच्यातलीच एखादी बाई जी बोलकी आहे, जिच्यामध्ये नेतृत्व आहे, तिच्या मदतीनं आज त्या वाटचाल करतायत. आणि हा त्यांचा मला असं वाटतं की फार मोठा बदल आहे.
हां
मुलांच्या संदर्भात तुम्ही विचारलं, आज आम्ही जेव्हा काम सुरू केलं तेव्हा त्यांच्याकडे जन्मदाखले सुद्धा नव्हते आणि मग शाळांमधून ते हाताचं माप घेऊन जन्मदाखले काढायला लागायचे.
हां
पण आज मागच्या वर्षी वीस मुलं दहावीच्या परीक्षेत बसली, त्यातली अठरा मुलं पास झाली. आज आमच्या घनसोलीच्या लक्ष्मी कांबळेचा मुलगा इंजिनियर झालेला आहे, नोकरी करायला लागलेला आहे.
वा, मी म्हणजे हा खूप विषय खूप इंटरेस्टिंग आणि बोलण्यासारखा आहे.
मोठा बदल आहे.
पारकर मॅडमकडे मी येते, अगदी वेळ आपल्याकडे थोडा हाताशी शिल्लक आहे. पारकर मॅडम, एकूणच महिला पण अनेकदा महिलांवरती अत्याचार करतात आणि ते पुरुषांची मोठी कुचंबणा होत असते. अगदी थोडक्यात काय सांगाल याविषयी?
याच्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे कसं असतं की हे एक दुष्टचक्र आहे. यातल्या अनेक महिला ज्या आहेत या त्यांच्यावरती त्यांच्या आधीच्या स्त्रियांनी, मग ती त्यांची सासू असेल, नणंद असेल, त्यांनी त्यांच्यावरती अत्याचार केले, मानसिक आघात केले आणि त्याच्यातनं ते येताना त्यांच्या मनामध्ये कुठेतरी राहतं की हे आपण पुढच्या पिढीमध्ये असंच करायचं आहे आणि त्याच्यामुळे पुन्हा ती ती सून जेव्हा सासू होते तेव्हा ती तिच्या पुढच्या सुनेचा वर अत्याचार करत असते. आणि हे खूप महत्वाचं आहे आपल्याला. हे केवळ घरातच होतं असं नाही, आपल्याकडे अनेक स्त्रिया डोमेस्टिक सर्वंट म्हणून काम करतात, त्यावेळेला त्यांना छळणाऱ्या घरातल्या स्त्रियाच असतात की त्यांचं साधारणतः शारीरिक शोषण होतं.
हम्म हम्म हो
आणि हे अशासाठी महत्वाचं आहे की स्त्रीला जर स्त्रीविषयी तिच्या अस्तित्वाविषयी आदर नाही किंवा तिच्या अस्तित्वाविषयी तो तिचा मानवी अधिकार आहे हे जर समजलं नाही तर मला असं वाटतं की या स्त्रियांचा एक तो सामाजिक विकार आहे.
हम्म हम्म
मानसिकपेक्षा मी म्हणेन सामाजिक विकार आहे. किंवा जेव्हा आपण याच्यातनं जातो तेव्हा आपल्या मनात एक सर्वसाधारणतः आरोग्यपूर्ण विचार काय हवा की मी ज्या परिस्थितीतनं, मी ज्या छळातनं किंवा मी ज्या हॅरेसमेंटमधनं गेले त्या हॅरेसमेंटनं माझ्या नंतरची बाई जाऊ नये.
पण तसं न होता मी गेले ना मग आता तिला सुद्धा मी घालवणार, ह्या चुकीचा विचार आहे आणि ही सामाजिक विकृती आहे.
जाता जाता अगदी एका वाक्यात मी जर सांगितलं की या आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने त्या त्या क्षेत्रातले दिग्गज म्हणून तुम्ही जाता जाता आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल, अगदी एक एक वाक्यात काय आवाहन कराल?
सुरुवात झाली आहे पण अजून पुष्कळ वेळ जायचा आहे. आजही डोमेस्टिक व्हायलन्सची समस्या आहे, लैंगिक समस्या आहे, आर्थिक विषमता आहे. तर या सगळ्या बाबतीमध्ये बदल घडवणं आवश्यक आहे. आरोग्य विष विषमता आहे, तर या सगळ्यामध्ये बदल घडण्यासाठी बोल्ड व्हा असं मला म्हणावंसं वाटतं.
मला स्वतःला असं वाटतं की आज महिलांनी आव्हानात्मक नोकरी, समाधानकारक घर हे स्वतःवर प्रेम करत स्वतःच्या आरोग्याची काळजी घेत केलं तर खूप चांगलं आज मला महिला दिनाचं सार्थक होईल असं वाटतं.
ताई तुम्ही काय सांगाल? वा, दोघी जणींनी अगदी थोडक्या वेळात अतिशय चांगली माहिती आणि ती पटापट आमच्या प्रेक्षकांपर्यंत, कारण वेळेची खरंच मर्यादा आहे, दोघींकडेही सांगण्यासारखं खूप आहे, पण तुम्ही अतिशय चांगली माहिती आम्हाला दिलीत. आमच्या स्टुडिओमध्ये आलात, मी आपली खूप आभारी आहे.